नमस्कार, मी कीर्ती गायकवाड. स्वागत आहे आपलं I news twenty eight मध्ये. चला तर मग जाणून घेऊयात महाराष्ट्रातल्या ताज्या घडामोडी.
एका पिसाळलेल्या कुत्र्याने घेतला पंधरा जणांचा चावा. वाडा तालुक्यात सध्या दिवसेंदिवस भटक्या कुत्र्यांची संख्या वाढत असताना त्यावर प्रशासकीय अधिकारी मात्र आळा घालण्यासाठी अक्षम्य दिसत आहेत. अशातच आज वाडा नगरपंचायत हद्दीमध्ये एका पिसाळलेल्या कुत्र्याने तब्बल पंधरा जणांचा चावा घेतल्याचे उघडकीस आले आहे. गणपती सणानिमित्त या दरम्यान ही घटना घडल्याने भीतीचे वातावरण तयार झाले आहे. सदर रुग्णांनी वाडा प्राथमिक आरोग्य केंद्रात उपचार घेतले असून मागील तीन महिन्यात वाडा आरोग्य केंद्रात दीडशे तर कुडूस आरोग्य केंद्रात चारशे सत्तावन्न रुग्णांची नोंद झाली आहे. खरं म्हणजे उघड्यावर बसणारे चिकन मटन विक्रेते त्यांना अधूनमधून खाद्य देत असतात. त्याची त्यांना चटक लागल्याने त्यांना भूक लागल्यावर ते माणसाचा घास घेण्यासाठी मागे हटत नाहीत. ठिकठिकाणी कुत्र्यांचे घोळके पंधरा ते वीसच्या संख्येने फिरत असताना दिसतात. अशातच काही ठिकाणी अपघातही घडतो. यावर आरोग्य अधिकारी ठोस पावले उचलतील का, असा सवाल मात्र जनता उपस्थित करत आहे. इंडिया न्यूज अठ्ठावीससाठी पालघर जिल्हा प्रतिनिधी किरण दुपारे.
बोलतो का?
वाडा शहरामध्ये वाडा शहरामध्ये गेल्या एक दोन तासामध्ये हा जो कुत्रा आहे याने जवळजवळ पंधरा जणांना चावा घेतला होता, पिसाळलेला होता. वाडा नगर पंचायतच्या जे कर्मचारी आहेत, सीओ साहेबांना कळवल्यानंतर त्वरित कर्मचाऱ्यांनी येऊन त्या कुत्र्याचा शोध घेऊन त्याला मारताय. त्याबद्दल नगरपंचायत प्रशासनाचे मी धन्यवाद मानतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.
जे बोलतो का?
वाडा शहरामध्ये वाडा शहरामध्ये गेल्या एक दोन तासामध्ये हा जो कुत्रा आहे याने जवळजवळ पंधरा जणांना चावा घेतला होता, पिसाळलेला होता. वाडा नगर पंचायतच्या जे कर्मचारी आहेत, सीओ साहेबांना कळवल्यानंतर त्वरित कर्मचाऱ्यांनी येऊन त्या कुत्र्याचा शोध घेऊन त्याला मारताय. त्याबद्दल नगरपंचायत प्रशासनाचे मी धन्यवाद मानतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.
त्यामध्ये तेरा चौदा जणांना कुत्रं चावलं पिसाळलेलं.
हो.
तर तुम्ही इथं कार्यरत आहात सिस्टर म्हणून, तर माझं एकच म्हणणं आहे का आत्तापर्यंत ह्या पावसाळ्याच्या तीन चार महिन्यामध्ये किती लोकांना कुत्र्याने चावा घेतला आहे?
इथे जेव्हा ओ पी डीच्या टायमिंगला असतो तेव्हा तिकडचे वेगळे असतात, पण ओ पी डीचा टायमिंग संपल्यानंतर जवळजवळ दीडशे ते दोनशे आमच्याकडे एंट्र्या आहेत जूनपासून.
हां, आता ही तर रेबीजचे इंजेक्शन तुमच्याकडे उपलब्ध असतात जेव्हा असतात ना, बाहेरून घ्यायची गरज पडते?
हो, असतात असतात, गरज नाही.
ठीक आहे. मग आता आजच्या डेटला जे कुत्रे चावलेत तुमच्याकडं, म्हणजे पोरांना कुत्रे चावलेत, तर लहान मुलं किती याच्यातनं, मोठी माणसं किती?
सग आत हं, हो. लहान मुलं तीन चार लहान मुलं होती आणि बाकीची सगळी मोठी माणसं होती.
हां, अच्छा,
जवळजवळ तेरा ते चौदा जण इथे आलेली. त्यांना इम्युनोग्लोबिनपासून, रेबीजपासून, टी टी सगळं इंजेक्शन आम्ही दिलेली.
आपल्याकडून मिळालेले ते भटकी कुत्रेवाड्यामध्ये आहेत.
हो, मिळालेली. की कुत्री आहेत आपल्या वाड्यामध्ये, खूप आहेत.
यांनी चिकन मटनवाल्यांना ताकीद द्यायला, नोटीसी द्यायला पाहिजे होत्या का तुमचं वेस्टेज मटेरियल तुम्ही दुकानाबाहेर टाकू नका, कुत्रे एकमेकाला चावून रेबीज संक्रमण होतं, त्या संक्रमणातून जनतेला चावलं जातं चावलं जातं आणि ह्याच्यातून जो होणारा एखादा जीवितहानी होईल, एखाद्याचा मुलगा गेला, नवरा गेला, याचा जिम्मेदार कोण?
बरोबर. हो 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 हो. आणि कसं कुत्र्याची जी आहे ती डिले खूप खूप एका वर्षाच्या नंतर ते दिसलं जातं रेबीजचं.
असं पण होतं.
हा, एका वर्षाच्या आसपास तो पिरियड आहे.
म्हणजे मग मरण आहेच, त्यांना मरण आहे.
हो हो. एका वर्षापर्यंत तो हे होऊ शकतो, म्हणजे एका वर्षापर्यंत एवढा डिले आहे त्याचा.
ही तुमची व्हिडिओ का घेतली? सोशल माध्यमातून एक माझ्या बहिणीने सांगितल्यामुळं हजार लोकांचे जीव असतील आणि तुम्ही तुम्ही म्हणजे डॉक्टर मला जीवदायिनी आहे, आज तुम्ही दैवतच आहेत.
हं,
ही व्हिडिओ सोशल मीडियावर पडणार आहे, त्याच्यावरून चुकीच्या अधिकाऱ्यांना याचा बोध मिळेल आणि ते त्यांच ते कामं तरी चांगली करतील.
बरोबर.